हॅलो फ्रेंड्स, Adhiraj आज अभ्यास करत आहे. What is this? सांग लवकर. Ostrich. O for ostrich. And what is this? O for? Very good. O for? अजून काय? अजून काय ते? कुठे ostrich? Ostrich, ostrich. Very good. Next. कोणतं बुक आहे तुझं? कोणतं बुक आहे तुझं? तू सांग. बलून्स. इथे काय? हे काय? हे काय? Caterpillar. Very good. What is the next? Next page. पाय नाही द्यायचं बुकवर. कोण आहे? Sister. Brother. Younger brother, younger sister. Dad कुठे? डॅड, पप्पा कुठे? पप्पा. हां, मम्मा, मम्मा, मदर. बुक सरळ पकडायचं बाळा. What is this? सांग, सांग ना बेटा. लॉंग कॅटरपिलर कोणती आहे? Long. No, this is short caterpillar. Very good. Okay. What is this? सांग, काउंट कर ना. Honey bee. काय? डॉग. हो, ती दीदी डॉगला घाबरली आहे. हो हो हो.
हो. What is this? U for? U for?
Umbrella.
Umbrella. Very good.
खायचं burger.
What is this? What is this? सांग, काय खायचंय तुला?
Burger.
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 Wow. What is this?
काय?
काय सांग. ए, what is this? ते काय आहे ते येल्लो कलरचं?
डक.
डक कसा करतो?
Quack quack.
Very good. Monkey काय खातोय?
Banana.
Banana. Very good. अजून काय काय रे बाळा?
Rain, go away. Rain, go away. Come again.
Another day.
Another day.
Little Adi.
Play.
Rain, rain.
Go away.
Very good.
Very good.
Rain rain go अवेची poem बोलतोय आदी. वाव.
Rain, rain, go away. Go.
आधी पिजन दाखव मला. पिजन कुठे? Pigeon, pigeon. What is this? सांग.
Camel.
कुठे camel? Very good. Ostrich, ostrich, ostrich. Very good. Owl.
Owl हे काय?
Monkey. Very good. सांग ना बेटा. पिजन नाही दाखवलं तुम्हाला. दाखव ह्या बुकमध्ये, ह्या बुकमध्ये, ह्या ह्या. तू दाखव मला पिकॉक. कशात आहे? दाखव मग, दाखव. हे बघ, ह्या बुकमध्ये पिकॉक. ह्या बुकमध्ये कुठे पिकॉक? दाखव. Wow, very good. Parrot. Parrot. Very good. Pigeon. Very good. अजून काय आहे त्यात? हेन. हेन कुठे? हेन, हेन, हेन.
ती का hen? Hen. Very good. Crow, crow कुठे? क्रो, क्रो, क्रो कसा करतो? काव काव. स्कूलमध्ये जायचं तुला? घेऊया आता आपण तुझं ॲडमिशन घेऊया या इयरला. आधीला अजून स्कूलमध्ये ॲडमिशन नाही घेतलं. हो. काय बघतो त्या बुकमध्ये सांग ना. हा, आईस्क्रीम. अजून काय आहे? हं? अजून सांग ना काय आहे त्या बुकमध्ये? बॉडी पार्ट्स आहे सर्व, सांग. हम्म.